बघा, आता सकाळचे साडेपाच वाजलेले आहे. रुही आज साडेचार वाजतापासूनच उठली. तिला माझ्यासोबत यायचं होतं म्हणून झोपलीच नाही ती साडेचार वाजतापासून. आता बघा, मी आलेली आहे योगा करण्याकरिता, पण आमची रुही बघा काय करत आहे. कर ना तर व्यायाम. आ, उसको बहुत मजा आती ना सवेरे आने के लिए. सहा वाजलेले आहे. संपला आमचा योगा, संपलेला आहे. चला आता मी रुही पण निघत आहे. चल ग रुही. रुही लवकर निघत नाही इथून. हां, चला चला आता चला. रुही जात. चल इकडनं. Hello friends, welcome to my channel Sunita Wankhade ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? ठीकच असाल. आता वाजलेले आहे सहा. रुही बघा खेळणे वगैरे पाळपूड करून ठेवून देत आहे. बघा, खेळून राहिली आहे. प्रांजू स्वयंपाक करत आहे.
Three eight double zero
बघा.
six three two five six eight two seven.
Swapnil आज पुण्याला जात आहे सायंकाळी जॉबकरिता, कारण त्याच्या ऑफिसमधूनच त्याला तिथे पाठवत आहे पुण्याला. त्यांनी ऑफिस ओपन केलेलं आहे. वर्क फ्रॉम होम खतम झालेलं आहे. पुण्याला जात आहे आज आठच्या गाडीने. चला आता स्वप्नील जात आहे, निघत आहे. आठची गाडी आहे. फ्रेंड्स, आता साडेआठ वाजलेले आहेत. स्वप्नील मगाशी सात वाजताच गेला आहे, बसने गेलेला आहे पुण्याला जॉबकरिता. जावंच लागलं. रुहीचे आजोबा यायचेच आहे अजून. स्वयंपाक वगैरे झालेला आहे. स्वप्नील गेल्यामुळं आम्हाला पण करमून राहिलं नाही. चला मग, जावंच लागणार होतं पोटा पाण्यासाठी म्हटलं तरी. पोटाचाच प्रश्न आहे जिथे तिथे. जॉब म्हटलं कुठे पण, इथे नागपूरमध्ये आहेच नाही जॉब. चला मग, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.